हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं 8 वाजलेलं आहे आणि इकडं माझा आंघोळ झालेला आहे आणि बाबा आंघोळ करून गेलेला आहे त्याने रानात आणि इकडे त्याने आंघोळ करायला लागल्यात. आणि आता चुलीवर इकडे अंडे ठेवलेलं आहे आणि आज अंडाकरी करायचं आहे. ह्यांनी म्हटले जरा अंडाकरी कर, म्हणून त्यासाठी मी इकडं अंडी उकडायला ठेवलेलं आहे चुलीवर. आणि इकडे चुलीवर अंडी ठेवलेलं आहे आणि चुलीला जाळ लावतो. इकडं बाकी सगळं आवरायचं आहे. चहा पाणी झालेलं आहे माझं आणि ह्यांना जरा नाश्त्याला काय तर करून देतो, मग बाकीचं काम आवरून मग नंतर स्वयंपाक करतो. चला, इकडे अंडी ठेवलेलं आहे आणि या हात बाहेरला झाडू मारतो आणि भांडी थोडं आहे, भांडी घासतो. चला, इकडं सगळं काम आवरलेलं आहे आणि इकडं अंडीमध्ये 2 बटाटा टाकलेला आहे. मी आज वेगळ्या पद्धतीचं अंडाकरी करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडं बघा, बटाटा पण शिजलेला आहे, मी काढून घेतलं ते. अंडी पण उकडलेलं आहे. आणि इकडं मसाला बघा, खोबरं पहिला किसून घेतलेला आहे. पाट्यावरचा मसाला करणार आहे, कारण इथं कसं मिक्सर नाही आहे. आणि आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि खोबरं आणि टोमॅटो ते सर्व मिक्स करून मसाला इकडे बारीक करायला लागलो आहे. मसाला बघा किती बारीक झालेला आहे, आता होत आलेला आहे, कारण स्वयंपाकाला आज वेळ झालं, बाहेर ऊन पण पडलेलं आहे. बाहेर चुलीवर करायला तर उन्हातच बसून करायला लागलो आहे. तर मसाला झालेला आहे, आता फोडणी देतो पटकन. आणि आता जे सगळे आता जेवायचं आहे, टाईम झालेला आहे आणि बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. नुसतं स्वयंपाक तेवढं होतं आणि चपाती पण झालेलं आहे, तेवढं अंडाकरीचं करायचं आहे. तर पाट धुवून घेतलं आणि मसाला पण काढून घेतलेला आहे. इकडे बघा, बटाटो बारीक करून घेतलेला आहे, अंडा उकडलेला अंडा असं कट करून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांदा तेल पण गरम झालेलं आहे. कांदा आणि व्यवस्थित भाजू दे आणि जरा गरम मसाला टाकला आहे, हळद, लाल तिखट आणि अंडाकरीचा मसाला, गरम मसाला, धना पावडर सगळं टाकलेलं आहे आणि लाल तिखट पण टाकलेलं आहे आणि बारीक केलेला मसाला, पाट्यावरचा मसाला घालून मस्त अंडाकरी बनवलेला आहे आज. मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजायला पाहिजे. मस्त मसाला भाजलेला आहे आणि बारीक केलेला बटाटा टाकतो त्यात मसाल्यामध्ये, ते पण मिक्स करून घेतो.
आणि थोडंसं पाणी टाकतो. लय घट्ट पण नको आणि पातळ नको, मध्यम असायला पाहिजे. कारण कसं चपाती आणि भातामध्येच खायला पाहिजे. हे बघा, ते चुली पुढं ठेवलं होतं डबा, ते विरघळलं. त्यात धना पावडर मिक्स केलेलं होतं. जरासं ते गरम लागलं, त्यात ते डबा ते विरघळलं. इकडे बटाटा टाकलेला आहे पहिलाच आणि आता अंडा टाकलेला आहे. आणि मस्त आता आमटी उकळू दे. अंडा करी इकडे तयार झालेला आहे. हे सगळं आता आत नेऊन ठेवतो. स्वयंपाक झाल्यावर सगळं आत नेऊन ठेवायला लागते. त्यावर एक ताट झाकून ठेवतो. मग बाकी सगळं आत नेऊन जरा उकळणं झाल्यावर नंतर जेवायला बसतो आम्ही. आता उकळी आलेला आहे. चला, इकडे पूर्ण स्वयंपाक झालं, धुणं भांडी बाकी सगळं आवरलेलं आहे. आणि आता बाबा आल्यावर जेवायला बसायचं आहे. अजून पाणी पण येणार आहे. पाणी कसं 1 वाजता येतं आहे. इकडे बसलेलं आहे, जेवायला वाढून देतो. मी पण जेवतो आणि नंतर दुपारी आणि जायला पाहिजे. दुपारी म्हणजे 4 वाजता जायला पाहिजे रानात. सकाळी काम असतं म्हणून मी नाही जात, बाबा तेवढंच जात्यात. या तुम्ही पण जेवायला. चला, मस्त अंडा करी, चपाती, कांदा, लिंबू. आता मी जेवायला बसलेला आहे. या तुम्ही पण जेवायला. ह्यांना विचार मस्त झाले म्हटले. बाबा पण बसलेला आहे.
झालेलं आहे.
टॉनिक बी दिलेला आहे. अंगात अशक्तपणा आहे म्हणून टॉनिक सकाळ संध्याकाळी एक एक चमचा प्यायचं म्हणून डॉक्टरनी सांगितलेलं आहे.
हे गोळ्या आहेत बघा. ते हातातल्या गोळ्या दाखवा.
बघा ते किती आहेत ते आता. बस तेवढंच आहे ते. एकदम सगळं. आता टॉनिक.
रेस्ट औषध आहे मँगो ज्यूसचं. हे बघा, एकदम मँगो पिल्यासारखं वाटतंय.
ज्यूस सारखं लागतंय. आंब्याचा ज्यूस आहे. कमी करा त्यातलं. ज्यूस सारखा लागायला लागला म्हणून एक बुच 5 ml सांगितले डॉक्टर.
चेस.
चला आता झोपा. गोळ्या औषध झालं, जेवण झालं.
आता डोक्याला जरा मेहंदी लावून घेणार आहे. डोक्यात जरा जरा मेहंदी लावून घेणार आहे.
आता मेहंदी.
कटिंग विटिंग झाले, जरा जरा मेहंदी लावून घेणार आहे.
केस पांढरं झालेलं आहे.
हे कलर मॅट आहे, 665, एक नंबर कलर मॅट आहे. तुमची बी केस जरासं जाड झाले असती तर तरी बी लावून घ्या. केस पांढरं झालं असतं तरी बी लावून घ्या, चालतंय.
जाड नव, पांढरं.
आणि केस एक नंबर सुळसुळीत मस्त मऊ होत्यात आणि कलर बी एक दोन दिवस लाल असते तरी बी तिसऱ्या दिवशी नंतर गुलाबी कलर होत्यात. मस्त एक नंबर डाय आहे.
ब्रश पण आहे त्यात.
ब्रश.
आता डोक्याला मेहंदी लावायचा आहे, अजून धुणं धुवायचं आहे. लाईट आलेलं नाहीत. आता हे काय क्रीम
हे बघा, क्रीम.
आणि हे शॅम्पू
लिक्विड.
दोन्ही मिक्स करून लावायचं.
लावायचं.
चला ते मिक्स करून ठेवा, लावतो. गोळ्या काढून ठेवायला लागल्यात. ते टोपान घेऊन या. माझं अजून धुणं आहे. लाईट आता दुपारी 1 वाजता येणार. आले ते खाली आहे बघा ते स्टील.
ಪ್ಲೇಟ್ ಕಳಿಸ್ತಿದ್ದಿಲ್ಲ ಒಂದು ಸಣ್ಣ ಪ್ಲೇಟ್ದಾಗ.
आ आज लाईट दुपारी येणार आहे सोमवारपासून. आता लाईट बदललेला आहे. सकाळी 9 वाजता येते एक आठवडा आणि एक आठवडा दुपारी 1 वाजता. चला ते काय त्यामध्ये हे मिक्स करायचं. बस केस थोडं आहेत, कटिंग झाले परवाच. ते मिक्स करा दोन्ही. मिक्स झाल्यावर ते कलर वेगळं होते ना का नाही? हां,
निळा कलर होतोय, निळा कलर. 5 मिनिटात
कलर बदलते.
कलर बदलतोय. 2 मिनिटात.
बघा कलर कसं झालं मेहंदीचं. ते मिक्स केल्यावर निळा कलर झालं ते. बास होतं एवढं. हां, 5 मिनटं ठेवायचं.
2 मिनिटं.
2 मिनटं
2 मिनिट ठेवायचं, लावायचं. लावल्यानंतर एक तासानं धुवायचं.
शॅम्पूनं.
इकडे त्यांच्या डोक्याला मेहंदी लावून देत आहे. आणि हे मेहंदी कसं बघा, कलर कसं झालेला आहे, निळा कलर झालेला आहे. मग नंतर ते पूर्ण झाल्यावर तासाभरानं वाळल्यावर असं मस्त छान कलर येते केसांना. त्याने दर महिन्याला लावतात. चला, इकडं पूर्ण झालेलं आहे. तासाभरात धुवून घेतलं तर चालतंय, जरा वाळायला पाहिजे. कसं आहे, केस जास्त असलं तर ते पूर्ण पॅकेट लावायला पाहिजे. ह्यांना कसं थोडंसं होतं म्हणून ते 2 टाईम 3 टाईम झालं त्यातलं, ते बॉक्समधलं. आणि इकडं आम्ही जाऊन आलो आता रानात. आता चाललेलो आहे घरला. 6 वाजलेला आहे. 4 वाजता गेलतो आम्ही. जेवून जरा 5 मिनटं झोपलेलं होतं, अर्धा तासभर झोपून आणि आता 4 वाजता आलेलो होतं. आता 6 वाजलेलं आहे, घरला चाललेलं आहे. घरातलं काम पण आवरायचं आहे. इकडं बघा, भांडी ठेवलेलं आहे बाहेर आणि आतलं बाहेरला झाडू मारून भांडी बाहेर ठेवले. त्यांनी हातपाय धुवून घेतलेत आणि मेहंदी पण धुवून घेतलेले आहेत. दुपारी धुतले नव्हते त्यांनी. येऊन जरा गरम पाणी करून दिलं, मग ते आता धुतलेलं आहे. जास्त वेळ सोडलं तर काय होत नाही, म्हणून त्यांनी आता संध्याकाळीच धुवून घेतलेलं आहे. मग देवासमोर दिवा लावलेत. आणि आज स्वयंपाक काय नाही. आणि परवा आम्ही चुरमुरा आणलं होतं, यात्रेला गेलो होतो तेव्हा. त्या चुरमुरा आता चिवडा करायला लागलो. दुपारचं स्वयंपाक सगळं होतं म्हणून काय केलं नाही. नुसतं बाबांना फक्त 4 भाकरी करायचं होतं, त्यामुळे इकडं बघा चिवडा करायला लागलो आहे. शेंगदाणा, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण टाकलं. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकले. मस्त लाल तिखट टाकलेलं आहे, लाल भडक झालेलं आहे बघा. आणि आता हे चुरमुरा आहे इकडं, त्या चुरमुऱ्यामध्ये ते मसाला टाकायचा आहे. म्हणजे आपण तेलामध्ये कढून घेतलेला मसाला टाकलेला आहे. कारण कसं आहे, कढई मोठं नव्हतं कढई, आणि मी बारक्या कढईमध्ये सगळं तळून घेतलं. मग नंतर ह्या बुट्टी टाकलेलं आहे. मग ते सगळं व्यवस्थित त्यांनी मिक्स केले.
सुपर.
आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज चॅनलला नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.